Saptashrungi गडावरून घनदाट दरीत इनोव्हा कार कोसळून पाच जणांचा जागीच मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना आज रविवारी घडली आहे. सप्तशृंगी गड येथील गणपती घाटात इनोव्हा कार अंदाजे एक हजार ते एक हजार दोनशे फूट खोल दरीत कोसळल्यानं हा भीषण अपघात झाला. प्राथमिक माहितीनुसार दुर्घटनाग्रस्त वाहनाचा क्रमांक एम एच पंधरा बी एन शून्य पाच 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 असा असून कारमध्ये एकूण सात प्रवासी होते. त्यापैकी पाच जणांचा मृत्यू झाला असून दोन जण गंभीर जखमी असल्याची माहिती समोर येत आहे. मृतांमध्ये दोन महिला व तीन पुरुषांचा समावेश आहे. अद्याप मृतदेहांची ओळख पटलेली नाही. स्थानिक नागरिक, पोलीस दल आणि आपत्ती व्यवस्थापन पथक घटनास्थळी दाखल झाले असून दरीतून मृतदेह बाहेर काढण्याचे काम युद्ध पातळीवर सुरू आहे. मिळालेल्या माहितीनुसार हे सर्वजण पिंपळगाव बसवंत परिसरातील असल्याचे समजते. घटनास्थळी मोठी गर्दी झाली असून प्रशासन सतत हालचाली करत आहे. या घटनेनं परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. Nashik Express News Bureau, Nashik.